नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपलं हे पूर्णपणे तीन एकरचं पाणी झालेलं आहे. पाण्याचं नियोजन तुम्हाला सांगणार आहे आपण कशा प्रकारे केलेलं आहे. तर तर आपल्या टोटल तीन एकरामध्ये सहा शिपा बसलेल्या आहे. सहा थोड्या कमीच लागत होत्या, पाच लागत होत्या, पण आपण हे जवळजवळ लावल्या का की हरभऱ्यामध्ये खरगाय वरगाय पडावणी, त्याच्यामुळे आपण ह्या सहा शिपा याच्यामध्ये गेलेल्या आहे. नेक्स्ट टाईम आपण जे आहे याच्यामध्ये टोटल पाच शिपा करणार आहे, थोड्या दूर दूर, का की पाचची मोटर आहे आणि थोडं फास्ट पाणी फेकतो आणि जवळच आपलं पाणी आहे शेतीचं, त्याच्यामुळे हरभऱ्याला जे आपण पाणी देत आहे हे टोटल आठ तास द्यायचं आहे आणि हे डबल पाईपवरती देत आहे, दोन पाईपवरती. कुठं कुठं आपण सिंगल लावलं होतं जर ते अत्रे पडतात त्याच्यामुळे, आणि जास्त जर आपण दोन पाईपमुळेच लावलं, इकडं थोडं गॅप कमी होतं विहिरीच्या, आणि तर इकडं आपलं दोन दोन पाईपवरती होतं. आणि मेन धुऱ्यावरती, या धुऱ्यावरती आणि त्या धुऱ्यावरती आपण दोन दोन नोझल लावले, का की धुऱ्यावरती पाणी थोडं जास्त लागतो, कडक असतो, त्याच्यामुळे आपण धुऱ्यावरती हे दोन दोन नोझल लावलेले आहे. अशा प्रकारे आपण हे पाण्याचं नियोजन केलं आहे. जर सिंगल नोझल असते आपले तर आपण चार चार तास हे पाणी दिले असते, त्याच्यामध्ये पण आपण हे सहा शिपा लावल्या असत्या. हरभरा जो आपण पेरला होता हा अंकुरचा चिराग पेरला होता आणि अशा प्रकारे हा निघत आहे. आणि दुसरा जो आपण हरभरा लावलेला होता तो दप्तरी एकवीस नंबर हा हरभरा लावलेला होता. तर आता हा शिपवरती आला आहे आणि थोडा थोडा अशा प्रकारे निघत आहे. याला आपण बुरशीनाशक वगैरे सर्व केलेलं आहे. तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता कशा प्रकारे आपण नियोजन हरभऱ्याचं पेरणी वेळेस केलेलं होतं, ते त्याच्यावर तुम्हाला सर्व माहिती भेटेल. बॅगची प्राईस वगैरे ते सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. या शेतामध्ये आधी पराठी होती मित्रांनो, पराठी आपण हिवपासनं पाडली, रोटर मारले आणि पेरून घेतले. बस एवढंच आपलं साधं सिंपल नियोजन आहे. जास्त खर्च आपण केलेला नाही आहे हरभऱ्याला, फक्त बॅगवरती आपला खर्च झाला. या हरभऱ्याला जे आहे सहा दिवस पूर्ण झाले आहे आणि हा थोडा असे बारीक बारीक कोंबा आता काढणं चालू आहे, पूर्णपणे निघायचा आहे. कुठं कुठं तास आता दिसायला लागलेले आहे. आणि तिकडं सहावा दिवस आणि इकडे सहावा दिवस, म्हणजे इकडला निघा निघालेला आहे वरती कोंब पूर्ण आणि तिकडे निघायचा आहे. आता त्याला टाईम लागणार, आजचाच सहावा दिवस आहे त्या शिपीला, तर पाच सहा दिवस त्याला पण निघायला टाईम लागणार. अशा प्रकारे आपलं शेतकरी मित्रांनो नियोजन आहे. धन्यवाद.